स्वतःला इतकं बदला की लोक पाहतच राहतील. श्री swami samarth. मित्रमैत्रिणींनो, नेहमी लक्षात ठेवा की जिथे आपल्याला बोलावलं नाही तिथे कधीच जायचं नाही. तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढेल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचे महत्त्वच विसरून जातो. त्यामुळे होतं काय की समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाची इच्छाच नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नका. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यामध्ये कधीच प्रयत्न केले नाही. आयुष्याला कधी दोष देत बसू नका. जीवनामध्ये असे काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी या नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. जीवनामध्ये कुणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा की माझी मदत करशील का, मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल. उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटा असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल ना तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका, कारण संघर्ष हा एकट्यानेच करावा लागतो. आयुष्यामधील काही जखमा या अशा असतात की त्या दिसल्या जरी नाही तरी दुखत मात्र असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही असं पाहिलं असेल की गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमचं हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून तुम्ही नेहमी दूर राहा, कारण ते लोक मतलबी असतात. नेहमी लक्षात ठेवा की जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरामध्ये जाता, देवाला फुले वाहतात, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ आली तर मात्र डाऊट घेता की मी हे काम करू शकेल की नाही.
ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका, कारण जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यामध्ये परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जातात, अशी व्यक्ती तुमचा आदर कधीच करत नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांसोबत वागा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाटच पाहत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार असतात त्या त्यांना मिळत नाहीत. जीवनामध्ये साधे सरळ लोक नेहमी धोका खात असतात, कारण ते लोक चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं झालं होतं की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि तुम्हाला सुद्धा धोका मिळतो. माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती व्यक्ती तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे असं म्हणते, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईल. तर यामध्ये बदललं काय? वेळ आणि परिस्थिती. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो तर दुसरा फुगे विकून खुश होत असतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण परिस्थितीमध्ये सुद्धा आनंदी राहणं तुमच्या हातात आहे. आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. वेळ ही सगळ्यांनाच मिळते आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं असतं तेच आपल्या लक्षात राहतं. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नसेल तिथे कधीच जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून घ्यायचा नाही, तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. चांगली लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात, परंतु दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि ते फक्त देखावा करण्यासाठी अशा लोकांचा सन्मान करत असतात.
कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असेल तरी देखील खोटी लोक त्यांच्याजवळ काहीही नसलं तरी ते देखावा करतात. चांगले लोक कधीच कोणत्याच गोष्टींचा दिखावा करत नाहीत. त्यांच्याजवळ कितीही मोठं आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी देखील नाही. पण खोटे लोक त्यांच्याजवळ काही नसलं तरी दिखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्यांकडून मागून आणून त्याचा देखावा करतात. चांगले लोक कधीच म्हणत नाही की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोक त्याचं क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोक मात्र सगळ्यांना सांगतात की हे जे झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालं आहे. जीवनामध्ये तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतोय, कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवा, तुम्ही जास्त खुश राहाल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.